दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी एकोणीस एप्रिलच्या मुलाखतीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अजूनही एकत्र येऊ शकतात का, असा थेट सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना विचारला होता. त्यावर राज ठाकरे म्हणाले होते की कोणत्याही मोठ्या गोष्टींसमोर आमच्यातील भांडणं, वाद ही किरकोळ आहेत. आता महिन्याभरानंतर मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीच्या चर्चांना पुन्हा एकदा वेग आला आहे. आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक अंतर्गत सर्वेक्षण करण्यात आलं आहे, ज्यामध्ये ठाकरे बंधूंच्या युतीचा भाजपला काही फटका बसू शकतो का याचा अंदाज बांधण्यात आला आहे. आणि याच विषयी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. भारतीय जनता पक्षानं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. तसंच भाजपानं पुणे आणि ठाण्यासह इतर प्रमुख महानगरपालिकेच्या निवडणुकींसाठी देखील तयारी सुरू केली आहे. या निवडणुका वर्षाच्या अखेरीस होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे जवळपास दोन दशकं एकमेकांपासून वेगळे आहेत. राज ठाकरे यांनी आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनीही केलेल्या वक्तव्यांमुळे क्षुल्लक मुद्द्यांकडे दुर्लक्ष करून हे हात मिळवणी करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. मराठी माणसांच्या हितासाठी एकत्र येणं कठीण नाही असं मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे म्हणाले की ते क्षुल्लक भांडणं बाजूला ठेवण्यास तयार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रासाठी ही हातमिळवणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मनसेनं महाराष्ट्रात भाजपला पाठिंबा दिला होता. मात्र सहा महिन्यानंतर दोन्ही पक्षांनी राज्य विधानसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवली होती. आता ह्या युतीचा आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने होणाऱ्या संभाव्य परिणामांचं मूल्यांकन करण्यासाठी एक सविस्तर सर्वेक्षण करण्यात आलं आहे. भाजपच्या एका सूत्रानं पीटीआयला या संदर्भात माहिती दिली आहे. अंतर्गत मूल्यांकनाच्या निष्कर्षानुसार त्यांच्या संभाव्य युतीमुळे मुंबई भाजपच्या संभाव्यतेला धक्का बसण्याची अजिबात शक्यता नाही असं या सर्वेक्षणातून समोर आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे या सर्वेक्षणातून काही महत्त्वाच्या गोष्टी देखील अधोरेखित झाल्या आहेत. या सर्वेक्षणानुसार तीन महत्त्वाच्या मुद्द्यांमुळे भाजपची स्थिती कायम मजबूत राहणार असल्याचं देखील समोर आलं आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे पारंपरिक मतदारांचा विश्वास. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं नेतृत्व. तर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या राज्य विधानसभा निवडणुकीत भाजपची चांगली कामगिरी. पारंपरिक मराठी मतदारांचा आधार असलेल्या भागातही भाजपचा पाठिंबा स्थिर आहे. त्याचबरोबर ठाकरे बंधूंच्या युतीचा पक्षाच्या जागांच्या संख्येवरही प्रतिकूल परिणाम होणार नाही असं या मूल्यांकनातून दिसून आलं आहे. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुंबईत उद्धव ठाकरेंचा प्रभाव कमी झाल्याचं लक्षात येत आहे. त्याचबरोबर पक्षाचे जवळजवळ निम्मे नगरसेवक हे शिंदे गटात सामील झाले आहेत.
दरम्यान राज ठाकरेंचा प्रभाव देखील मर्यादित असल्याचं दिसून येत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपनं एकूण दोनशे सत्तावीस पैकी दीडशे जागा जर लढवल्या तर त्यांना फायदा होईल, असंही एका भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. आता ह्याच सर्वेक्षणाबद्दल मनसे नेते संदीप देशपांडे यांनी खोचक शब्दात नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील पाहूयात.
की आम्हाला फरक पडणार.
हा सर्वे कुठे पब्लिश झालाय?
एकूण त्यांच्या
नाही नाही, हा पब्लिश सर्वे कुठे झालाय? सर्वे पब्लिश कुठे झालाय?
अनेक अनेक गोष्टी तशा.
अरे तर भाजप आहे ना, खाजवलं तरी तुम्हाला कळू देणार नाही, तर सर्वे कुठनं कळू देणार आहे?
दरम्यान गेल्या काही दिवसांपासून प्रसार माध्यमांवर शिवसेना ठाकरे गट व मनसेच्या युतीची चर्चा रंगली आहे. स्थानिक पातळीवर मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळतंय, मग ते कल्याण असो किंवा मग नाशिक. तर आम्ही सकारात्मक आहोत, म्हणूनच खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू आहे, असं विधान खासदार संजय राऊतांकडून केलं जात आहे. त्यामुळे एकंदर या युतीची गणितं कधी जुळतील ही माहीत नाही, मात्र तोवर या चर्चा सुरूच राहतील आणि याच सर्व चर्चांचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. व्हिडिओ लाईक शेअरही करायला विसरू नका आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.